नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यातील पाऊस नेमकी आता कधी उघडणार आहे आणि राज्यामध्ये काही भागामध्ये रिमझिम तर काही भागामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता जे आहे राज्यातील पाऊस आपल्याला कधीपासून जे आहे पावसाला विश्रांती राहणार आहे, आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज आहे 3 सप्टेंबर, तर आज विदर्भ तसेच जे आहे खानदेशच्या परिसरामध्ये आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये पावसाची शक्यता राहील. तसेच उद्याच्या दरम्यान आपलं जे आहे राज्यामध्ये उद्यापासून जे आहे मराठवाड्यातील पावसाचा जोर कमी होईल. म्हणजे तसेच जे आहे आपलं फक्त जे आहे 4, 5 आणि 6 तारखेदरम्यान आपलं जे आहे फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आणि खानदेशच्या परिसरामध्ये आपलं जे आहे पावसाची हजेरी पाहायला मिळेल. विदर्भ आणि तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे उद्यापासून म्हणजे पावसाचा जोर हा कमी होईल. फक्त राज्यामध्ये आज आणि आजचे दिवस आणि आज रात्री दरम्यान आपलं जे पावसाची शक्यता राहील आणि उद्यापासून जे आहे उद्या 4, 5, 6 तारखेदरम्यान राज्यामध्ये फक्त उत्तर महाराष्ट्राच्या परिसरामध्ये पाऊस राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता 8 तारखेपासून म्हणजे 8 सप्टेंबरपासून ते 12 सप्टेंबरपर्यंत राज्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाला उघडीप राहणार आहे. राज्यामधील पाऊस जे आपला विश्रांती घेईल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे धन्यवाद.